यात्रे अलंकापुरा येते, यात्रे अलंकापुरा येते, तेथे आवडते विठ्ठला. पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञाना. हो वैकुंठ पंढरपूर, हो वैकुंठ पंढरपूर, त्याहुनी थोर महिमाया. पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञाना. निळा मने जाणो संत धावत येते प्रतिवर्षी. पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे ज्ञाना. ठला विठाला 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 विठाला. हो महायोग पीठे तटे भीमरस्थं वरं पुंडरीकाय दास मुनींद्र समागत तिष्ठन्तमानंदकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगं. पांडुरंग करू प्रथम नमन, पांडुरंग करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरुनाथ तुका. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका नमो ज्ञानेश्वरा, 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 नमो ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा, मुक्ताबाई नमो. त्रिभुवनी पावनी आज जननी देवाची, आज श्री जननी देवाची, आज जननी देवाची. नमो त्रिभुवनी पावनी आज जननी देवाची, आज जननी देवाची, आज जननी देवाची. नमो सद्गुरु तुकया ज्ञानदीपा, नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती, नमो सद्गुरु भास्करा पूर्ण कीर्ती. दयाचे केलिया स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण, तेची बंधू श्री चरण. श्री गुरूंचे ते नमस्कार. आता गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू गुरुर देव महेश्वरा, गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. वचनायिका कमलापती माझी अंगाची विनंती, करजोडी तो बंदी आपणा सावे जवळी. वचनायिका कमलापती माझी अंगाची विनंती, करजोडी तो बंदी आपणा सावे जवळी. हो घ्यावी घ्यावी माझी सेवा, दीन दुर्बलाची देवा, घ्यावी घ्यावी माझी देवा, हो घ्यावी घ्यावी माझी देवा, घ्यावी घ्यावी माझी देवा, दीन दुर्बलाची देवा, घ्यावी घ्यावी माझी देवा, श्री संतांची माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे, त्वदीय पाद पंकजं नमामि देवी नर्मदे, नमामि देवी नर्मदे. कर्पूरगौरं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवानी सहितं नमामि, भवं भवानी सहितं नमामि. विठाला विठाला विठाला. यात्रे अलंकापुरा येती, यात्रे अलंकापुरा येती, ते ते आवडती विठ्ठला पांडुरंग प्रसन्नपणी केले देणे हे ज्ञाना. भूवैकुंठ पंढरपूर त्याहुनी थोर महिमाया, पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञाना. निळामने धावूनी संत, निळामने धावूनी संत, धावत येती प्रतिवर्षी, पांडुरंग प्रसन्नपणे केले देणे हे ज्ञाना. प्रस्तुत प्राप्त समय प्राप्त सेवेसाठी निवडलेला अभंग गुरुभक्त जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचे असलेले शिष्य, श्री क्षेत्र पिंपळनेर निवासी ज्यांची समाधी आहे. नवे नवे तर शिरूर तालुक्यातील रामलिंग गाव ज्या संतांचं जन्मस्थान आहे. नवे नवे तर आमच्या विठ्ठलवाडीतून साक्षात पांडुरंग परमात्म्याच्या मूर्ती त्या ठिकाणी स्वयंभू मूर्ती ज्या संतांना भेटायला आल्या, असे संत निळोबारायांचा अधिकार. नवे नवे अजून सांगायचं म्हणलं तर बेचाळीस दिवसाचं अनुष्ठान संत मांदियाळीमध्ये ज्या संतांचा आहे, अशा संतांचा असलेला महिमा, अशा असलेल्या संतांचा हा चार चरणांचा म्हणजे संत निळोबारायांचा त्यांच्या गाथा या प्रकरणातील आळंदी आणि पंढरी या दोन तीर्थक्षेत्रांची तुलना करणारा हा अभंग आपल्या सर्व मायबापांच्या पिंपळनेर फडामध्ये आजच्या बारशीच्या सायंकाळच्या कीर्तन सेवेला निवडलेला आहे. विठ्ठला विठ्ठला
विठाला विठाला
मायबाप, कीर्तनाला सुरुवात करण्यापूर्वी आपल्या सर्वांना ज्ञात आहे, कार्तिकी वारी सोहळा म्हणजे माऊली महावैष्णव ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा आणि माऊली ज्ञानोबारायांच्या समाधी सोहळ्याला हे सर्व वारकरी आज लावणी मृदुंग श्रुती टाळ घोष सगळ्या पद्धतीने हे वारकरी आलेले आहेत. सेव ब्रह्मानंद आवडीने हा ब्रह्मरस सेवण्याकरता या ठिकाणी सगळे वारकरी आले आहेत. मग हे वारकरी दरवर्षी या यात्रेला येतात तर निळोबाराय वर्णन करतात की जे भाविक जे वारकरी यात्रे अलंकापुरा येते, या अलंकापुराला या यात्रेला जे भाविक भक्त वारकरी येतात ते मला नाही आवडत, ते आमच्या गणी गहिनाथ महाराजांना नाही आवडत, हे आमच्या रासकर बाबांना, हे कोणाला आवडते? पांडुरंग परमात्म्याला, साक्षात जगाच्या मालकाला अलंकापुरात येणाऱ्या प्रत्येक भाविक त्या ठिकाणी आवडतो. मग तुम्ही वारीला आल्यावर साडे घ्या नाही तर मग घोंगड्या घ्या, पण ते मात्र पांडुरंग परमात्म्याला येणारे आवडत असतात. म्हणून अशा पद्धतीने निळोबाराय सांगतात की जे यात्रेला येतात ते पांडुरंग परमात्म्याला आवडतात. आता आवडल्यावर आता आवडल्यावर पुढे काय महाराज? तर महाराज पुढच्या चरणात सांगतात, केले देणे हे ज्ञाना. पांडुरंग परमात्म्याला नुसतं आवडत नाही, तर पांडुरंग परमात्मा त्यांना एक गोष्ट देतो, ज्ञान नावाची गोष्ट. केले देणे हे ज्ञाना, ते ज्ञान नावाची गोष्ट त्या ठिकाणी पांडुरंग परमात्मा देतो. भुवैकुंठ पंढरपूर, या भुवैकुंठ जंबू या दीपा माझे पंढरपूर गाव, या पंढरपुरापेक्षा मायबाप माझ्या अलंकापुराला जास्त महत्व निळोबारायांनी दिले. बघा, सगळ्यात जास्त, कारण इथं संत आहे, या ठिकाणी तीर्थ आहे, या ठिकाणी देव आहे, असा त्रिवेणी संगम या ठिकाणी आहे. म्हणून त्याहुनी थोर महिमा या कुडून भुवैकुंठ पंढरपूर, पंढरपूरपेक्षा आळंदीला महत्व जास्त मायबाप या ठिकाणी निळोबारायांनी दिले. मग निळा म्हणे धावणी, निळा म्हणे जाणवली संत धावती ती प्रतिवर्षी. निळोबाराय सांगतात की जे जाणतात, जे प्रतिवर्षी येतात ते माझ्या पांडुरंग परमात्म्याला आवडतात. पांडुरंग परमात्मा त्यांना ज्ञान नावाची गोष्ट देतो, कारण यात्रेला सर्व त्या ठिकाणी जाणून येतात. आता तुम्ही महत्व जाणून आले का? तसं आले. आता आपल्या गावचा अधिष्ठान निळोबाराय महाराज साक्षात ही विभूती अशी आम्हाला नाही कळाली, आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कळाले. आम्ही आता आता आहे, आम्ही अजून हा खालचा हात काढितो. मग त्या संत निळोबाराय महाराजांची माझ्या वाणीतून आता लोक आमच्याकडे आले का गाडगे महाराज म्हणलं का निळोबाराय म्हणतात. आमच्या
काय नाव? हा, आमच्या महाराजांना म्हणलं की आम्ही तुकोबारायच्या सोहळ्यात आता बीजला आपले कार्तिक वारी तपोनिधी नारायण महाराज यांच्या गावातून म्हणजे देहूतून त्यांचा त्या ठिकाणी सोहळा कार्तिकी वारीला जातो पांडुरंग परमात्म्याच्या भेटीला. आषाढी कार्तिकी मज विसरू नका कोणी सांगत शिकवत पांडुरंग. नामदेव महाराज सांगतात की आषाढी कार्तिकी मला विसरायचं नाही. आमचे नटराज महाराज दुसरे त्या ठिकाणी चांगली सेवा केली, सगळ्या वारकऱ्यांना गरम पाणी अशी सेवा केली पाहिजे. म्हणून मला सांगायचंय काय की असे भक्त ते त्या ठिकाणी महत्व जाणून येतात. तुम्ही सगळे या ठिकाणी महत्व जाणून आलात. या संतांचं महत्व सांगत असताना मी निळोबारायांच्या पासून दूर गेलो. मला सुद्धा सचिन महाराज पेंडे बोरुंदवाडीत म्हणले तुम्ही निळोबाराय वाटतात, काय असेल साक्षात्कार असेल निळोबारायांचं, तेव्हा मी काम करत होतो. पण ते काय कुणी म्हटलं का निळोबाराय म्हणून आम्हाला म्हणतात. म्हणजे साक्षात मला सांगायचंय काय, संत आज आपल्याला डोळ्यासमोर दिसत नाही, पण संतांचं कार्य आज आजही चालू आहे. जो व्यक्ती क्रांतिकारक विचाराचा आजही आहे, जो व्यक्ती जो भक्त आजही जो साधक क्रांतिकारक विचाराचा, दुसरी गोष्ट निस्वार्थी विचाराचा, तिसरी गोष्ट भक्तिमय जाणणारा, नामस्मरण करणारा, समाजाची सेवा करणारा, आजही तो भगवान परमात्म्याची संतांची सेवा करण्याकरता आजही आपलं सर्वस्व समर्पित करून देणारा व्यक्ती, आज त्या व्यक्तीमध्ये संतांचा बाबा अंश आज त्या ठिकाणी दडलेला आहे. फक्त ती पाहण्याची आपली दृष्टी झाली पाहिजे. महाभारतामध्ये अर्जुनाने अर्जुनाला भगवान श्रीकृष्णाने आपलं चतुर्भुज रूप दाखवलं. आता दाखवित नव्हते देव, पण आता काय बाल हट्ट आणि स्त्री हट्ट याच्या पुढे कुणी चुकलेलं नाही. पण ते हट्ट केल्यावर ते दाखवलं तेव्हा ती दृष्टी झाली नव्हती. मला सांगायचंय काय, संत पाहण्यासाठी देव पाहण्यासाठी आपली दृष्टी झाली पाहिजे. तर मला सांगायचंय संत निळोबारायांची असलेली कार्य आजही आपल्या ठिकाणी चालू आहे. म्हणून निळोबाराय सांगत असताना मला चिंतनात पुढे सांगायचंय की संत निळोबाराय महाराज हे पाच संतांचा मिळून हे गाभ आहे. बघा चिंतन तुम्ही बारीक ऐकलं तर तुम्हाला कळत की निळोबाराय महाराज पाच संतांचा गाभा कसा, तर तेच तुम्हाला पटवून देतो. संत निळोबाराय महाराज समकालीन संत असताना संत नामदेव महाराज, नामदेव महाराजांच्या समकालीन संत संत माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वर महाराज, ज्ञानेश्वर महाराजांचे अनेक त्या ठिकाणी अभंग संत निळोबाराय महाराजांनी केले. बघा निळोबाराय महाराजांनी आळंदीचं वर्णन केले. आणि अजून महत्वाचं, ज्ञाना झाला एका आणि नामा झाला तुका. संतांनी पुढे परत त्या ठिकाणी अवतार घेतले संत.
आम्ही वैकुंठवासी आलो याच कारणाशी, बोलिले जे ऋषी साच भावे वर्तायला. आम्ही काही नवीन तयार केलेलं नाही, पण संतांनी जे केले ते आम्हाला करायचे. अशी प्रकारची संकल्पना संत आजही आहेत. पण संत निळोबाराय पाच संतांचे एकरूप का त्याचं कारण आहे, कारण तुकोबारायांना प्राप्त करण्याकरता माझ्या संतोबाराय संत निळोबाराय महाराजांनी अट्टहास केला. म्हणजे तुकोबारायांचं सुद्धा त्या ठिकाणी गुरुभक्ती त्यांनी प्राप्त केली. ज्ञानोबा रायांसाठी सुद्धा त्या ठिकाणी अभंग लिहिले. शांती ब्रह्म एकनाथ महाराजांची पैठणची वारी संत निळोबारायांची महिन्याची वारी सांगितली जाते मायबाप. अशा पद्धतीने या पाच संतांचं कार्य निळोबारायांनी केलं. निळोबारायांच्या अजून चरित्रात जर उच्चार पाहिला तर निळोबारायांनी पारायण केलेलं आहे. आणि हे करण्याकरता सत्यगुरुराय कृपा म्हणजे केली. जशी कृपा जगद्गुरु तुकोबारायांना बाबाजी सद्गुरूंची झाली, रामकृष्ण हरी मंत्र हा सोपा जेव्हा मिळाला तेव्हा गुरु गुरुभक्त संत निळोबाराय महाराजांना गुरुची त्या ठिकाणी अपेक्षा पडली. कारण फडकरी परंपरा मायबाप असं सांगती, पहिलं संतांचं त्या ठिकाणी चरित्र गा, संतांची तुम्हाला ओळख करून द्या. आता तुम्हाला ओळख करून द्यायची गरज नाही, पण गादी उभा आहे फडकरी परांचा नियम. मग त्या पद्धतीनं निळोबारायांची थोडीशी चरित्र आणि नंतर अभंगात प्रवेश. विठाला विठाला
विठाला विठाला विठाला
विठाला विठाला. अभंगाला चिंतन करण्यास सुरुवात पूर्वी आपल्या संत निळोबाराय महाराजांचा असा दरवर्षीप्रमाणे आपल्या मठामध्ये आज पालखी सोहळा आपण आजही या ठिकाणी हा सोहळा साजरा करण्यासाठी आलेलो आहोत. माऊली ज्ञानोबारायांचा समाधी सोहळा करण्याकरता सगळे संत त्या ठिकाणी येत असतात. माऊली ज्ञानोबारायांना समाधी जशी पंढरपूरला घ्यायची होती, पण पांडुरंग परमात्म्याने सांगितलं की तुमच्यासाठी चार युगामध्ये आळंदीला वेगवेगळे नाव त्या ठिकाणी आहे, अशा त्या जागेमध्ये तुम्हाला आपली समाधी घ्यावी लागेल. म्हणून या ठिकाणी ही समाधी माऊली ज्ञानोबारायांची साजरी करण्यासाठी हे सर्व भाविक मिळून येतात. आमचे विनेकरी रासकर बाबा आहेत, हे उभे आहेत. विनेकरी तुळशी माता चोपदार दोन्ही बाजूने दोन हाताने मोठमोठे दांडके घेऊन उभे. आम्हाला काही बिया नका जाऊ मागून. आमचे गैरनाथ महाराज, आमचे गट महाराजांचे मुलगा, हे सगळे तुम्ही वारकरी, आमचे गवारे महाराज, नटराज महाराज, पडेल आमचे भोसरे महाराज, हे सगळी प्रेमाची म्हणजे आमचे डोंबिवलीकर आल्यात बघा, फार डोंबिवलीहून आल्यात. ते जवळ जरी असले पण तिकडून सुद्धा आपल्या निळोबारायांच्या सेवेला दरवर्षी हे बालग येते आपल्या पालखी सोहळ्यामध्ये दरवर्षी असते. आता मृदुंग वाजवायला आहे महिला मंडळ, तुम्ही स्वयंपाक करणाऱ्या महिला, तुम्हाला सुद्धा सेवा करता येते. सगळ्या उपस्थितांचं मनपूर्वक धन्यवाद. मला या ठिकाणी अचानक तुम्ही सेवा दिली, तिथं निळोबारायांच्या चरणावरती मस्तक ठेवलं, काय ती साक्षात्कार आज झाला काय माहित नाही, पण आज माझ्या मनात पण नव्हतं इथं सेवा करायची म्हणून, पण एक मनात इच्छा राहिली की अलंकापुरात एक अनोळखी दिंडीत सेवा करावी, गावातल्यापेक्षा जरा अनोळखी दिंडीत सेवा करायला आनंद वाटतो.
हा, पण हे आपोआप जुळून आले. आज तुम्ही म्हणले आलो करायचं नव्हतं, पण काय साक्षात्कार निळोबारायांनी आज करून घेतलाय. ही विभूती अजून लय मोठी, हे अजून करायचे लोकांना. पण आता या वर्षी अजून बाबांनी मागाशी सांगितलं दोनशे पंच्याहत्तर निळोबारायच्या आपल्या हातात आहे. सगळ्यांनी आपल्याला लपून छपून नाही करायचं, सगळ्यांना उघड करायचं. वारकरी संप्रदायाचा रामकृष्ण हरी मंत्र उघडा आहे, उघडा मंत्र झाला रामकृष्ण हरी. त्याप्रमाणे दोनशे पंच्याहत्तर निळोबारायची, यंदा दोनशे त्र्याहत्तरावा समाधी सोहळा आहे. दोनशे पंच्याहत्तर इथे बघा, आता दोनशे चौऱ्याहत्तरावा आलाय आणि पंच्याहत्तरावा लगेच. माग दोनशे त्र्याहत्तरावा झालाय, आता दोनशे चौऱ्याहत्तरावा यंदा, आणि एक वर्षांनीच पंच्याहत्तरावा आहे. मग हा सोहळा आपल्याला करायचा आहे. जगाच्या कोपऱ्यात संत निळोबारायांची ख्याती पसरली पाहिजे. आता माझ्या माग आठ तालुक्यातून मी यादी केलेली, पन्नास दिंड्या कमीत कमी बरं का, शंभर दिंड्याचं कॉन्टॅक्ट केले, पण पन्नास दिंड्या पन्नास गावातून येणार. आणि समाधी सोहळ्याला सांगितले की दरवर्षी येत चला, निळोबारायांचं महत्व जाणार. जसं माऊली ज्ञानोबांचं महत्व जाणलंय तसं आमच्या निळोबारायांचं सुद्धा गुरु भक्ती तुम्हाला प्रखर मिळेल. ही शक्ती फार महत्वाची आहे. असं लोकांना आपण सर्वस्व समर्पित करून त्या ठिकाणी सांगत असतो. म्हणजे समाधी सोहळे का करायचे त्याचं कारण आहे, समाधी सोहळ्याला गेल्यानंतर मायबाप आपल्याला अशी काही ऊर्जा मिळते, जशी पंढरपूरच्या वारीमध्ये मिळते, ही ऊर्जा प्राप्त करायची आणि ते आपले विचार असे सकारात्मक ठेवायचे. एखाद्याने म्हणलं ना असा नकारात्मक विचार दिला का त्याला म्हणायचं भाऊ ते ताकद लय बेकारी, ती ताकद सगळं करून घेते, याच्यातच सगळं दिसतं, याच्या नादी लागून जमणार. म्हणजे का मला सांगायचंय बोलून, तर याचं कारण असं आहे की हेच महत्व तुम्ही जाणून या, हे संतांपुढे येते, आपल्याला जवळचं कळत नाही, पण संतांचं महत्व जाणण्याकरता मी नाही आलो तर दुसरा येईल, तिसरा येईल, चौथा येईल, सगळं तेच करणार आहे. म्हणून हे महत्व जाणा मायबाप, आणि हे महत्व जाणून घेत असताना या यात्रेला दरवर्षी येत चला. विठ्ठला विठ्ठला. माझ्या संत निळोबारायांकरिता जगद्गुरु तुकोबारायांची महती जाणण्याकरता थोडासा इतिहास सांगितला जातो, थोडासा एक दोन मिनिटं सांगून जाईल, जलद गतीने सांगल. संत निळोबाराय महाराजांचा रामलिंग या ठिकाणी असलेला जन्म सांगितला जातो. संत निळोबारायांचे आई वडील संत निळोबारायांचे आई वडील रामलिंग देवाची असलेली पूजा करायची. आता पूजा करत असताना संत त्या ठिकाणी पोटाला नव्हतं. आता आम्ही जसं नवसाचं आहे दोन बहिणीच्या पाठ, तसं निळोबारायांचं होतं. दोन बहिणी होती का माहित नाही, पण संतान नव्हतं. मग मुलगा व्हावा, मुलगा पुत्र व्हावा ऐसा गोंडा, त्याचा तेही लोकी झेंडा. हा ते वारकरी मागतात असं साड्या वगैरे नाही मागत. देवा आम्ही तुमच्या समाधीला आलोय माऊली, आम्हाला ते सुख प्राप्त करून द्या. मग ते सुख प्राप्त करण्याकरता आम्हाला तो मुलगा पाहिजे. संत निळोबारायांचा जन्म हा रामलिंग देवाच्या आशीर्वादानं झालेला म्हणून निळकंठ म्हणून नाव पडलं, म्हणून निळोबाराय पुढे त्या ठिकाणी नाव पडलं. लहानाचे मोठे निळोबाराय झाले आणि लहानाचे मोठे होत असताना आपला कामधंदा व्यवसाय करत असताना आता माणूस पन्नास वर्षाच्या पुढे गेला का थकतो. आता म्हणतो बाद झालं महाराज, आम्हाला म्हणायचं महाराज तुमच्या सगळे घेऊन आता ही पिकलेली पानं कुठे न्यायची बा. काही काही विचित्र मकार लय त्रास देतात. म्हणजे आम्ही आता थकलोय महाराज, पण काय आपल्या देवाची भक्ती करायची नाही. लक्षात घ्या.